मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत शिवलीला अमृताची चौथी कथा. तर विमर्शन राजाची कथा होती. आतापर्यंत आपण तीन कथा शिवलीला अमृत कथांमधल्या ऐकून चुकलो आहोत आणि तुम्हाला खूप आवडल्या, तुमचे लाईक पण चांगले आले, गावाच्या कमेंट्स पण आल्या. तर अशाच गावाच्या कमेंट्स करत राहा आणि माझा आत्मविश्वास वाढवत राहा. तर आता विमर्शन राजाची कथा खूप छान आहे, सर्वांनी ऐका, शेवटपर्यंत ऐका. लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. श्री शंकराचे गुण फार फार अगम्य आहे. तो उदार महादेव केवळ भक्तांचा भुकेला आहे. तो त्याची भक्ती करणाऱ्या भक्तांसाठी कुठेही प्रकट होतो. त्याविषयीची एक कथा मी तुम्हाला सांगत आहे भक्तांनो. तर पूर्वी विमर्शन नावाचा राजा किरात देशात राज्य करीत होता. राजा अतिशय पराक्रमी आणि शूर होता. अतिशय बलाढ्य शत्रू त्याच्यासमोर थरथर कापत असत. कधीही रानात जाऊन मनात येईल तेवढी मनसोक्त शिकार करावी, मद्य आणि मदिराक्ष यांच्या सहवासात सारी रात्र घालवावी असा त्याचा नेहमीचा दैनंदिन कार्यक्रम असे. अतिशय सुंदर स्त्री, मग ती कोणत्याही जातीची असो, त्याला ती उपभोगण्यास हवी असे. विमर्शन राजात एक गुण मात्र होता, तो परम असा शिवभक्त होता. रोज श्री शंकराची स्त्री तो षोडशोपचारे पूजा न चुकता करीत असे. त्याच्या पटराणीचे नाव कुमुदंती असे होते. ती दिसण्यास अतिशय सुंदर होती, तसेच चतुर होती. पतीवर तिचे अतिशय जीवापाड असे प्रेम होते. राजाही तिला नेहमीच योग्य तो मान देत असे व तिचे म्हणणे ऐकत असे. असेच एके दिवशी रात्री आपल्या महालात राजा विमर्शन आपल्या राणीसह गप्पा मारीत बसला होता. दोघं गप्पा मारीत होते. एवढ्यात राणीने विचारले, नाथ, मी आपणास एक प्रश्न विचारू का? आपण खरं खरं उत्तर मात्र मला दिलं पाहिजे. विचारा ना, मी कधी तुझ्याशी खोटं बोलतो का? राजा म्हणाला, तुम्ही भगवान शिवाची नेहमी पूजा करतात. शिवरात्री, सोमवार, प्रदोषे उपास श्रद्धेने करतात. नित्यनेमाने भजन कीर्तन करून त्या दिवशी जागरण करतात. भक्तिभावाने शिवकथाही ऐकतात. राणीला मध्येच थांबवत राजा तिला म्हणाला, मी पहिल्यापासून शंकराचा भक्त आहे आणि ते तुला चांगले माहीत आहे. पण ते असे असून सुद्धा तुमच्या हातून रोज अनेक पातकही होतात, हत्या होतात, अधर्म होतं. हे असं कसं बरं? तेव्हा गंभीरपणे राजा विमर्शन म्हणाला, देवी, मला पूर्वजन्माची एक आठवण आहे. मागील जन्मी पंपा नावाच्या नगरात मी कुत्रा होतो. काहीतरी मिळेल या आशाने एका शिवमंदिराच्या दारात आशेने मी उभा होतो. तो दिवस होता महाशिवरात्रीचा आणि म्हणून तेथे भक्तांकडून अतिशय भक्तीने शंकराची महापूजा चालली होती. मी बारकाईने ती सर्व पूजा पाहिली. तेवढ्यात एका सेवकाने मला पाहिले आणि त्या राजसेवकाने माझ्या पाठीत जोराने काठी मारली. मी उजवीकडे पळत जाऊन वळून मंदिराला प्रदक्षिणा घालत तसाच पळालो. तशाच पळत पळत येऊन खाण्याच्या लालसेने पुन्हा मंदिरासमोर आलो, उभा राहिलो. पुन्हा माझ्या पाठीत काठी बसली. मी पुन्हा देवळाच्या उजवीकडे पळालो व मंदिराला प्रदक्षिणा घालून आशेने पुढे येऊन उभा राहिलो.
अशा न कळत मी प्रदक्षिणा घातल्या. खाण्यास मिळण्याच्या अशा आशेतून जात नव्हते आणि शेवटी दमून थापा टाकत मंदिरासमोर बसलो. कितीही मारले तरी मी जात नाही हे पाहून एका राजसेवकाला फार राग आला. त्याने मला बाण मारला. बाण वर्मी लागला. त्यामुळे शंकराच्या पिंडीकडे बघत बघत मी तेथेच प्राण सोडला. खरे म्हणजे त्या नकळत घडलेल्या पुण्याईने मला आज राजदेह राजाचा जन्म मिळालेला आहे. परंतु श्वनाचे काही गुण, जे मागच्या जन्माचे काही गुण आहे, श्वनाचे काही गुण माझ्यात शिल्लक राहिले आहेत. मला मी जे आता वागतो ते चांगले नाही, मला हे अतिशय चांगले कळत आहे, पण तरीही आपोआप माझ्या हातून वाईट कर्तन वाईट वर्तन घडून जाते. बरं ते जाऊ दे, मी मागच्या जन्मी कोण होते सांगा बरं? राणीने लाडीकपणे राजाला विचारले. तू ना, तू पूर्वी एक कबुतरी होतीस. राणी कुमुदंतीकडे पाहत राजा विमर्शन म्हणाला. असं मग मला हा जन्म कसा मिळाला? तोंडात मांसाचा तुकडा धरून उडत उडत तू चालली होतीस. तेवढ्यात तुझ्या मांसाची अपेक्षा धरून एक ससाना तुझा पाठलाग करू लागला. समोरचे शंकराचं एक मंदिर होतं. त्या ससाण्याला चुकवण्यासाठी तू देवळाच्या भोवती उजवीकडून तीन प्रदक्षिणा घातल्यास. पण मग थोड्या वेळात तू पूर्णपणे थकून गेलीस. तुझी ताकद त्याच्यापुढे फार फार कमी पडली आणि ससाण्याने तुझ्यावर एकदम झडप घालून तुला ठार मारले. तुझे मृत कलेवर तेथे शिवमंदिरासमोर पडले आणि त्या पुण्याईने तू या जन्मी राणी झालीस. राजाच्या बोलण्याकडे लक्ष देऊन एकाग्रतेने राणी कुमुदंती हे सर्व ऐकत होती. नंतर तिने राजाला विचारले, ना त्या जन्मानंतर आपल्याला कोणता जन्म मिळेल ते आपण मला सांगू शकाल का? आपल्याला भूत भविष्य सर्व काही ज्ञात आहे म्हणून विचारत आहे. हे सुंदरी, मी पुढील जन्मी पुन्हा मानव योनीत जन्म घेऊन सिंधू देशाचा राजा होणार आहे. तू सुद्धा मानव योनीतच जन्म घेणार आहेस आणि जया नावाची राजकन्या होणार आहे आणि त्या जन्मात सुद्धा आपला दोघांचा विवाह होईल. त्या जन्मानंतर मी सौराष्ट्र जन्मात जाईन आणि तू कलिंग देशात जन्म घेशील. आपला पती म्हणून मला पुन्हा तू एकदा माळ घालशील. चौथ्या जन्मात मी गांधार देशात जन्म घेईन, तू मगध देशाचा जन्म घेशील आणि त्यावेळीही तू माझ्याशीच विवाह करशील. पाचव्या जन्मात मी अवंतीचा राजा होईन, तू दार्श राजाची कन्या होऊन माझी प्रिय पत्नी होशील. सहाव्या जन्मात मी अनार्धाधिपती होऊन आणि तू ययाती राजाची अतिशय सुंदर गुणवान मुलगी म्हणून जन्म घेशील. त्या जन्मात सुद्धा आपला विवाह होईल. सातव्या जन्मात मी पांड्य राजा होईन आणि तू पदम राजकन्या वसुमती होशील आणि माझी सहचरणी होशील. तू जन त्या जन्मात मी अपार अशी कीर्ती संपादन करीन. मी पर पराक्रमाने धर्म वाढवीन, बलाढ्य अशा शत्रूचा पराभव करीन, नेहमी शिवभजनात रंगून जाईल. मला वार्धक्य प्राप्त झाल्यानंतर वानप्रस्थाश्रम स्वीकार करून पुत्राला राज्य देऊन मी तप करण्यासाठी मी वनात जाईन. त्यावेळी मी शैवपंथाची दीक्षा घेऊन आणि या जन्मातील मृत्यूनंतर मला तुझ्यासह कैलास पर्वतावर भगवान शंकराच्या पायाशी गावन असे स्थान मिळेल. राणीला राजाने सांगितलेले सर्व ऐकून फार आनंद झाला. तिने शंकराला मनोभावे नमस्कार केला, मनात प्रार्थना केली. शौनक व इतर ऋषींनी कथा सांगता सांगता सूत म्हणाले, तेव्हा विमर्शन राजाने सांगितल्याप्रमाणे सर्व जन्म घेऊन शेवटी राजा अप्राह्य आणि अक्षय अशा शिवपदापाशी गेला. असा हा शिवभजनाचा फार मोठा महिमा आहे. वेद सुद्धा त्या महिमाचे यथार्थ वर्णन करू शकत नाही. अशा या श्रेष्ठ जीवाचे गुणगान ऐकून, त्याची अगाध लीला ऐकून ज्याचे हृदय भरून येत नाही, डोळ्यातून आनंदाश्रू वाहत नाही, त्याचे जिने खरोखर व्यर्थ आहे. असा माणूस या मृत्यूलोकी जगला काय आणि मेला काय सारखेच आहे. लाभकारक शिवनाम कधीही न घेणारे असे दुरात्मे जगात नसलेले चांगले असो. भगवान शिवाची अर्थात शंकराची माहिती सांगणारी आणखी एक कथा आहे, तर ती ऐका. पूर्वा पूर्वी उज्जैनी नगरी येथे चंद्रसेन नावाचा एक राजा राज्य करीत होता. बारा ज्योतिर्लिंगांपैकी उज्जैनीला असलेल्या महाकालेश्वराची तो नित्यनियमाने आणि अगदी मनोभावे पूजा करीत असे. नेहमी अतिशय काटकोर न्यायाने आपले राज्य चालवत असे. त्यामुळे त्याची सारी प्रजा आनंदित होती. राजाचा एक जिवलग मित्र होता, त्याचे नाव होते मणिभद्र. राजाचे त्याच्यावर पाठच्या भावापेक्षाही फार प्रेम होते. चतुर आणि सच्चा मित्र, उदार आणि भाविक असणारा शिष्य, सुंदर आणि पतिव्रता स्त्री, भाग्यवान, नम्र पुत्र, हुशार आणि उत्तम वक्तृत्व असलेला वक्ता असा सुंदर योग घडून येण्यासाठी चांगले पूर्वसंचित असावे लागते. अर्थात पूर्वजन्मीचे पुण्य भरपूर प्रमाणात असावे लागते. चंद्रसेन राजाचे पूर्वजन्माचे पुण्य फार फार मोठे होते, पण त्याला मणिभद्रासारखा उत्तम मित्र मिळाला होता. मणिभद्राने एक अतिशय अमूल्य मणी चंद्रसेन राजाला आणून दिला होता. तो मणी चंद्रासारखा अत्यंत तेजस्वी होता. अष्टधातूचा त्याला स्पर्श झाला की लगेच त्याला बावन्न कशी सोने बनत असे. साप आणि वाघ, चोर चंद्रसेन राजाचे राज्य सोडून त्या मण्यांच्या सामर्थ्याने राज्याच्या बाहेर पळून गेले होते. माणसाला त्या दिव्य मण्याचे दर्शन झाले की त्याच्या सर्व रोगाचा नाश होत असे. चंद्रसेन राजाजवळ तो बहुमूल्य बहुगुणी असा मणी होता. त्यामुळे दुष्काळ, अवर्षण, शोक आणि दारिद्र्य त्याच्या राज्यात राहिलेले नव्हते. तो मणी स्वतःच्या गळ्यात घातल्यानंतर राजा त्याच्या दिव्य तेजाने न्हात असे आणि कोणत्याही युद्धात त्याला कधीही अपयश येत नसे. जे त्याच्याशी वैर धरून त्याच्याशी लढायला येत होते ते चांगले मित्र बनत असे. मण्यांच्या सामर्थ्याने राजाचे आयुष्य, आरोग्य आणि राज्य आणखी ऐश्वर दिवसेंदिवस वाढत चालले होते. चंद्रसेन राजा आधीपासून चौसष्ट विद्या आणि क कला यांच्यात निपुण झालेला होता. चौसष्ट विद्या आणि कला फक्त गणपतीला अवगत आहेत, पण या राजाला चौसष्ट कला आणि विद्या निपुण झालेल्या होत्या. नेहमी शिवभजनात दंग झालेला होता. तो अतिशय चतुर होता. एवढ्या मोठ्या राज ऐश्वर्यात राहूनही तो सरोवरातील कमलाप्रमाणे अलिप्त होता. वैराग्य सरोवरातील तपस्व्याप्रमाणे त्याचे जीवन निर्मळ आणि स्वच्छ होते. तो अतिशय ज्ञानी झाला होता आणि चंद्रसेन राजाचे अपार असे वैभव पाहून पृथ्वीवरचे इतर अनेक राजे त्याचा द्वेष करीत होते, त्याचा मत्सर करीत होते. त्याच्या भाग्याचा तो सर्वजण हेवा करीत होते. तेव्हा त्या सर्व राजांनी आपली एकी केली, आपला एक पक्ष निर्माण केला. सर्वांनी आपले सैन्य एकत्र केले आणि उज्जैन नगरीला सर्वांनी मिळून एकत्रितपणे वेढा घातला. नंतर त्यांनी आपला एक दूत चंद्रसेन राजाकडे धाडला. विष्णूच्या गळ्यात असणाऱ्या कौस्तुभमण्याप्रमाणे दिसणारा आणि अत्यंत तेजस्वी चंद्राप्रमाणे प्रकाश देणारा मणी तू आम्हाला दे. दूताने चंद्रसेन राजाकडे येऊन त्याला हा निरोप सांगितला. राजाला मनातून फार वाईट वाटले.
अमुक वस्तूचा आपल्याजवळ संग्रह करणे म्हणजे अनर्थाला आमंत्रण दिल्यासारखे होते. ते त्याला आता चांगलेच जाणवले. अतिरूप, अतिधन, अतिविद्या, अतिप्रीती, अतिभोग, अतिभूषण म्हणजे संकट येण्याचे कारण आहेत. राजा अशा तऱ्हेने विचार करीत होता. आता काय करावे बरं? दूताने सांगितल्याप्रमाणे जर मणी देऊन टाकावा तर आपल्या क्षत्रिय धर्माचे पालन केले नाही असे समजले जाऊन युद्धाला घाबरले असे होईल. न द्यावा तर युद्ध होऊन यामध्ये उगाच दोन्हीकडून सैन्य मृत्युमुखी पडतील. मग करावे तरी काय? राजाला काहीच सुचेना. शेवटी त्याने आपला सारा भार स्वामी महाकालेश्वरवर घालायचे ठरवले. तो करुणाचा सागर, दीनाचा रक्षण करणारा, जगाचा उद्धार करणारा, भक्तांना अभय देणारा, पार्वती देवीचा प्राणसखी स्वामी महाकालेश्वर जे काय करतील ते करू दे असे म्हणून विधिवत पूजा करण्यासाठी पूजा साहित्य मागवले आणि तो महाकालेश्वराच्या मंदिरात राजा गेले. त्याने षोडशोपचारे पूजा करायला सुरुवात केली. आपल्या मनातील सर्व चिंता दूर सोडून चंद्रसेन राजा महाकालेश्वराचे मंदिरामध्ये भगवान शंकराची पूजा मनोभावे करू लागला. इकडे त्याच्या प्रधानांनी आपल्या सैन्याला राज्याला वेढा घातला. राजाच्या सैन्याशी युद्ध करण्याचा हुकूम दिला. हर हर महादेव अशी गर्जना करत करीत होता. सैन्य बाहेर पडले. दोघांच्या सैन्यात घनघोर युद्ध सुरू झाले. भयंकर धडधडणाऱ्या तोफांचा आवाज, एकमेकांशी भिडणाऱ्या तलवारीचा खणखणाट, रणभूमीत सर्वत्र धावणाऱ्या घोड्यांचा टापांचा आवाज सर्वात वातावरणात भरला होता. राजा चंद्रसेन मात्र आवाज सर्व वातावरणात भरला होता. राजा चंद्रसेन मात्र महाकालेश्वराच्या मंदिरात शंकराचे ध्यान करीत स्वस्थ बसला होता. महाकालेश्वरावर त्याचा पूर्ण विश्वास होता. श्रद्धा आणि विश्वास महाकालेश्वरवर जर ठेवली तर सर्व कामे आपले सहजासहजी होतात. देवळाच्या दारात मंगलवाद्य वाजत होती. अनेक नागरिक राजाची पूजा बघत मंदिरासमोर उभे राहिले. तेथेच मंदिराच्या एका कोपऱ्यात गवळी वाड्यातील एक तरुण विधवा स्त्री आपल्या लहान सहा वर्षाच्या मुलाला कडेवर घेऊन पूजा बघत उभी राहिली होती. तिच्या कडेवरचा छोटा मुलगा राजाकडे सारखा टक लावून पाहत होता. जरा वेळ थांबून घरी काम पडले असल्याने ती गोपस्त्री आपल्या घरी आली. मुलाला खेळायला घराबाहेर सोडून ती घरातले काम भराभरा आटपू लागली. खेळणाऱ्या बाळाने शंकराच्या लिंगासारखा दिसणारा एक दगड शोधला. मातीचा ढीग करून त्यावर त्याने तो ड दगड शिवप्रतिमा म्हणून स्थापन केला. बिचारा तेथे एकटाच खेळत होता. लहान लहान दगड त्याने बेचून आणले, जवळ ठेवले. राजाप्रमाणे पद्मासन घालून बसला. त्याच्यासमोर लिंगासमोर बसला. राजा कशी पूजा करीत होता त्याने नीट आठवण पूजा करून करू लागला तशीच. त्याच्याजवळ न पूजेसाठी लागणारे धूप होते, न दीप होते, न नैवेद्य होते, न पंचामृत होते, काहीच नव्हते. फक्त त्याऐवजी छोटे छोटे दगड त्याने स्थापन केलेले होते. शिवलिंगाला फक्त वाहत होता. शेजारीच गवतात उगवलेली रानटी फुलं आणली त्याने, शंकराला वाहिली. मंत्र, ध्यान, आसन यापैकी त्याला काहीच ठाऊक नव्हते. तो जी शंकराची पूजा करीत होता ती अगदी मनापासून करीत होता. दगडगोटे वाहत होता आणि डोळे झाकून त्याने ध्यान सुरू केले. हर सांब सदाशिवाय नमा, हर सांब सदाशिवाय नमा, सांब सदाशिवाय नमः असा जप त्याने तोंडाने फक्त डोळे बंद करून सुरू केला. इकडे त्याच्या आईचा स्वयंपाक करून तयार झाला होता. ती आता त्याला जेवायला हाक मारित होती. पण हा बाळ शंकराचे स्मरण करण्यात अगदी दंग झाला होता.
त्याला आईने मारलेली हाक ऐकूच आली नाही. तेव्हा ती गोपस्त्री रागारागाने घराबाहेर आली. बघते तो काय, आपला बाळ मातीच्या ढिगासमोर हात जोडून बसला आहे. बाळा, तू हे काय नवीन खूळ काढले आहेस? आत चल पाहू आधी जेवायला. मला दुसरी खूप खूप कामे आहेत, चल उठ. पण बाळ आपल्या बसल्या जागेवरून हलला नाही. तेव्हा त्या स्त्रीला खूपच राग आला. तिने त्याची मांडलेली सर्व पूजा उधळून टाकली. त्याने दोन तिने त्याला दोन रट्टे दिले. केस धरून त्याचे डोके हलवत म्हणाली, ए वेड्या, आता आधी उठ, चल पाहू घरात. बाळाने डोळे उघडून समोर पाहिले. आपल्या समोरची आणि आपण केलेली पूजा पूर्णपणे उधळली गेली आहे लक्षात येताच त्याचे फार दुःख झाले. त्यामुळे तो बेशुद्ध पडला. हे सारे बाळाचे ढोंग आहे असेच आईला वाटले. त्यामुळे त्याच्याकडे लक्ष न देता त्याला शिव्या देत ती घरात गेली. जेवण घेतले आणि फाटकी गोधडी पांघरून गवताच्या बिछोन्यावर झोपली. इकडे आपण मांडलेली पूजा उधळल्यामुळे बाळ शंकराच्या नावाचा जप करीत करीत रडत होता. त्याच्या मनातील निष्पाप आणि निर्मळ भक्तीने शंकर प्रसन्न झाले. त्याच्याबरोबर ज्या गवताच्या झोपडीत तो बसला होता ती झोपडी गुप्त होऊन त्या जागेवर रत्नांनी मढवलेले सुंदर मंदिर, शिवमंदिर बनले होते. वर कळस हिऱ्या माणिकांचा तेजाने जगमगत होता. मंदिराला असलेली चारी दारे सोन्याची झाली होती. त्याच्यावर अप्रतिम अशी रत्नांची कलासूर केलेली सर्व मध्य स्फटिकाची शुभ्र शिवलिंग होती. चंद्रापेक्षाही त्याचे तेज जास्त दिसत होते. बाळाने डोळे उघडून पाहिले. त्याच्या समोर सुवर्णाच्या तबकात पूजेची जय तयारी ठेवलेली होती. हा चमत्कार पाहून बाळ आनंदाने नाचू लागला. त्याने विधियुक्त शंकराची पूजा केली. फुले वाहिली, बेल वाहिला. ओम नमः शिवाय म्हणत बाळ तेथेच नृत्य करू लागला. जो कोणी शिवापुढे नृत्य करतो त्याच्यापुढे साक्षात शिव त्याचा हात धरून त्याच्याबरोबर नृत्य करतो असे शिवाने सांगितले आहे. त्याच्या या भक्तीने शंकर प्रसन्न होऊन बाळाला म्हटले, बाळा, मी तुला प्रसन्न झालो आहे. काय हवा असेल तो वर माग, माझ्याकडून तुझ्यासाठी मागून घे. शंकरांना नम्रपणे प्रणाम करून बाळ म्हणाला, माझ्या आईने तुझी पूजा उधळून टाकली म्हणून तिच्यावर रागू नका, तिला क्षमा करा. तथास्तु असे म्हणून शंकराने तिला क्षमा केले. पण देवा, जरा थांब, मी आईला बी तुझ्या दर्शनाला घेऊन येतो. असे म्हणून बाळ आपल्या झोपडीकडे पळाला. पण आता त्याचे घर त्यालाच ओळखू आले नाही. अगदी एखाद्या श्रीमंताच्या महालासारखे त्याचे घर सुंदर असे सजले होते. एक अतिशय सुंदर सुशोभित मंचकावर शांतपणे त्याची आई झोपली होती. बाळाने आईला उठवले. ती गोपस्त्री जागी होऊन पाहते तर तिला फार आश्चर्य वाटले आणि ती त्याच्या गोपस्त्री जागी होऊन पाहते तर खूप आश्चर्य वाटले. आपल्याभोवती राजमहल. तिने समोरच्या आरशात नजर टाकली. तिचे मूळ रूप जाऊन ती अगदी पद्मिनीसारखी सुंदर स्त्री बनली होती. तिच्या अंग अंगखांद्यावर आता सुवर्णाचे, रत्नांचे अनेक अलंकार झळकत होते. ती आश्चर्यचकित झाली होती. बाळाने आपल्या आईचा हात धरला. तिला बाहेर ओढत तो म्हणाला, आई, शंकराच्या दर्शनाला चल ना गं. बाळाला उचलून हृदयाशी धरत ती गोपस्त्री बाहेर आली. तिने शंकराचे दर्शन घेतले आणि नवल घडल्याची बातमी सांगितली. सांगण्यासाठी ती राजवाड्यात धावत गेली. तिची हकीकत ऐकून राजाही फार आश्चर्यचकित झाला. सगळीकडे ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. नगरातील सर्व नगराची गर्दी बाळाला पाहायला तेथे जमू लागली. ही बातमी नगराबाहेर युद्धभूमीवर लढणाऱ्या शत्रूंनाही कळली. त्याबरोबर त्यांनी आपल्या हातातली शस्त्रे खाली ठेवली. चंद्रसेन राजाला निरोप पाठवला. ज्या गोप बाळाला कैलासनाथ शंकर प्रसन्न झाले आहेत त्या बाळाला प्रत्यक्ष पाहायची आमची इच्छा आहे. या क्षणापासून आता आम्ही वैर सोडले आहे. आम्हाला मित्र म्हणून आमच्या आपल्या नगरीत येऊ द्या. असे त्या लढणाऱ्या युद्धांनी तिकडून त्या क्षणापासून त्या शत्रूंनी त्यांना सांगितले की आम्ही तुमचे मित्र बनत आहोत असे सांगितले. राजा चंद्रसेनाला त्याच्या विरोधी लढणाऱ्या राजाचा निरोप समजला आणि स्वामी महाकालेश्वराने आपले एक फार मोठे संकट निवारण केले याची त्याला जाणीव झाली. कैलासनाथाला मनोभावे प्रणाम करून राजा चंद्रसेन प्रधानांबरोबर सर्व राजाचे स्वागत करायला निघाले आणि मग करायला राजधानी असलेल्या नगराच्या वेशी बाहेर आले. सर्वांची क्षेमकुशल विचारून या सर्वांचा यथायोग्य सन्मान करून मोठ्या आदराने त्यांच्यासह राजाने मंगलवाद्याच्या गजरातच नगरीत प्रवेश केला. चंद्रसेन राजाच्या उज्जैनी नगरीचे वैभव, तिचा दिमाख आणि व्यवस्थितपणा पाहून आलेले सगळे राजे थक्क होऊन गेले. सर्वजण रत्नजडित शिवमंदिरासमोर आले आणि त्यांनी शिवाला आदराने मनोभावे साष्टांग नमस्कार घातला. त्या छोट्या गोप बालकालाही सर्वांनी वंदन केले. अशा तऱ्हेने शंकर प्रसन्न झाला म्हणजे गवताची झोपडीसुद्धा सुवर्णाचा महाल बनते. आपला शत्रूसुद्धा आपला मित्र बनतो. घरातील दास दासी अष्टसिद्धीसारखे आपण न मागता आपणास हवे असेल ती गोष्ट ताबडतोब आपल्या पुढे आणून देतात. अंगणातले साधेसुधे वृक्षसुद्धा कल्पतरू बनतात. मुका माणूस पंडित बनतो. पांगळा माणूस वाऱ्यासारखा धावू लागतो. जन्मदा माणूस रत्नांची परीक्षा डोळसपणे करू लागतो. मूर्ख माणूस उत्तम वक्ता होतो. गरिबाच्या घरी भाग्यलक्ष्मी येऊन चालत येते. प्रयत्न न करता चिंतामणी हातात येतो. त्रिभुवनात कीर्ती पसरते. अत्यंत शक्तिशाली राजे आपले मांगलिक बनतात. जेथे जेथे खणाल तेथे धनाच्या राशी सापडतात. कसल्याही प्रकारचा फारसा अभ्यास न करता देवाचे सार लक्षात येते. असा हा शिवमहिमा आहे. एकदा का शंकर प्रसन्न झाला की मग कशालाच तोटा नाही हे नक्की आहे. तेथे जमलेले सर्वजण चंद्रसेन राजाची आणि छोट्याशा गोप बाळाची स्तुती करीत होते. देवळापाशी फार मोठी यात्रा भरली होती. तेवढ्यात काय झाले, रामसेवक हनुमान तेथे अचानक प्रकट झाले. तेथे असलेल्या सर्वांनी हनुमानाला आदराने नमस्कार केला. हनुमानाने त्या सहा वर्षाच्या गोप बाळाला अतिशय प्रेमाने आपल्या हृदयाशी धरले. त्याच्या मस्तकावर आपला उजवा हात ठेवून उत्तम असा आशीर्वाद दिला. त्याला शिवपंचाक्षर मंत्र सांगितला. प्रत्यक्ष शंकराने जणू काही स्वतःच गोप बाळाला मंत्र सांगितला. सोमवार, शिवरात्र या व्रताची संपूर्ण आणि साध्य म्हणजे सविस्तर अशी माहिती दिली. मारुतीच्या कृपेने तो गोप बाळ चौदा विद्यात आणि चौसष्ट कलात अतिशय पारंगत बनला. नंतर मग मारुतीने त्याचे नाव श्रीकर असे ठेवले. सर्वांनी शंकराचा, मारुतीचा आणि श्रीकराचा अतिशय आदराने जय जयकार केला. देवांनी आकाशातून सर्वांच्यावर पुष्पवृष्टी केली. नंतर हनुमान श्रीकराला म्हणाले, याच्यानंतर तुझ्या आठव्या पिढीत राजा नंद जन्मेल. त्याचा पुत्र म्हणून श्री विष्णू कृष्ण रूपाने त्याच्या पोटी अवतार घेतील. त्या अवतारात ते शिशुपाल कसे कौरव वगैरे दुष्टांचा नाश करतील. सज्जनांच्या रक्षणाकरता भगवान नेहमीच अशा तऱ्हेने अवतार घेत असतात. असे बोलून हनुमान जसा अचानक प्रकटला तसाच गुप्त पण झाला. ज्याचे गुरु प्रत्यक्ष हनुमान, त्या श्रीकराचे भाग्य आता आपण काय वर्णावे. नंतर राजा चंद्रसेनाने व श्रीकराने आलेल्या ते त्या राजाचा यथायोग्य सत्कार केला व राजे संतुष्ट होऊन वैर विसरून आपल्या राज्यातून निघून गेले. सोमवार, प्रदोष व व्रते सर्व जणांनी मोठ्या मनोभावे करू लागले.
शिवरात्रीला मोठा उत्सव होऊ लागला. याचकांना भरपूर यथायोग्य दान मिळू लागले. घरोघर शिवलीला अमृताचे वाचन होऊ लागले. शेवटी व सर्वजण शिवपदाला जाऊन पोचले. अशा तऱ्हेने विमर्शन राजाची आणि चंद्रसेन राजाची कथा असलेला अध्याय जो कोणी वाचेल त्याला इष्ट संतती, भरपूर संपत्ती मिळेल, त्याच्या संकटांचा नाश होईल, वाचणाऱ्यास ऐकणाऱ्यास उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्याची प्राप्ती होईल. शिवाच्या चरणापाशी त्याला त्याची भक्ती अखंड राहील, त्याच्यावर संकटे अजिबात त्रास देणार नाही. जे कोणी शिवनिंदा करतात त्यांना महानरकात जावे लागले. विष्णूची किंवा शंकर शंकराची निंदा करणाऱ्याला मृत्यूनंतर यम फाळ चढतो. म्हणून नेहमी प्रत्येकाने शिवाचे गुणगान करावे. शिवलीला अमृताच्या या कथांचे श्रवण करावे. प्रत्येकाने सदोसदी शिवचरणावर निष्ठा ठेवावी आणि हर साम सदाशिवाय नमा या मंत्राचा जप करा. अशा प्रकारे ही शिवरात्रीची, महाशिवरात्रीची व्रतकथा होती. छोट्याशा गोप बाळकाची महाकालेश्वराची कथा होती. महाकालेश्वराचे जो कोणी ध्यान करतो, जय श्री महाकाल बोलतो, त्याच्यावर महाकाल कृपा करतो. जय श्री महाकाल बोलल्याने महाकाल आपली पदोपदी रक्षा करतात. म्हणून जय श्री महाकाल घराबाहेर निघताना, जाताना, उठताना, बसताना, गाडीवर बसताना महाकालेश्वर आपल्या सोबत राहतात. म्हणून महाकालेश्वराचं नाव सदोसदी हर सेकंद सेकंदात घ्यायचेच पाहिजे. महाकालेश्वर पदोपदी आपली रक्षा करतात, आपल्याला चांगली सद्बुद्धी देतात आणि जे हवे असेल ते आपली इच्छा पूर्ण करतात. तर कमेंट्समध्ये जय श्री महाकाल नक्की करा.